Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. वांबोरी चारीच्या थकीत वीज बिलावरनं खासदार सुजय विखे आणि माजी आमदार शिवाजीराव कर्डिले हे धादांत खोटे बोलतायत. वास्तविक पाहता 81% रक्कम ही शासनानं भरली आहे. उर्वरित 19 शेतकऱ्यांची भरावयाची असलेली रक्कम आमदार प्राजक्त तनपुरे यांनी भरली आहे. त्यामुळे वांबोरी चारीला पाणी सोडण्याचा मार्ग हा सुखकर झाला आहे, असे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांनी म्हटलंय. वांबोरी तसेच पाथर्डी तालुक्यातील गावांना लाभदायक ठरणाऱ्या वांबोरी चारीसाठी बुधवारी दुपारी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या वतीनं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांच्या हस्ते कळ दाबून पाणी सोडण्यात आलंय. याप्रसंगी उपअभियंता विलास पाटील, यांत्रिकी विभाग उपअभियंता संदीप पैठणे तसेच कारभारी हरिश्चंद्रे, संदीप निकम, बाबासाहेब शिंदे, भाऊसाहेब चौधरी, भाऊसाहेब कोळेकर, शिवाजी जगताप, ईश्वर कुसमुडे तसेच बाबासाहेब तोडमल, भास्कर पटारे, शिवाजी पटारे, बाबासाहेब रोकडे, कारभारी गांधले, नानासाहेब गांधले, शिवाजी जगताप तसेच नितीन पागिरे, सोमनाथ पागिरे आदींसह लाभधारक शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.
या मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुजय विखे व माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आज जी पेपरला बातमी दिली की आम्ही वांबोरी चारीचे 25 लाख रुपये आणले, हे धादांत खोटं बोलतात. कारण की असं आहे, वांबोरी चारीच्या शेतकऱ्यांकडून 19% रक्कम ही शासनाला भरायची असती आणि शासन 81% रक्कम हे मग आपल्या ह्या योजनेकरता देत असतो. त्याप्रमाणे 19% रक्कम ही शेतकऱ्यांची जी होती 2.5 लाख रुपये, ती या तालुक्याचे, या मतदारसंघाचे आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांनी भरली आणि त्यांनी 2.5 लाख रुपये व शेतकऱ्यांनी काही पैसे भरले. त्याच्यानंतर शासनाने 81% रक्कम देऊन ही वांबोरी चारी चालू केलेली आहे. म्हणून त्यांनी जे सांगितलं की आम्ही 25 लाख आणले, तर हे धादांत खोटं आहे. हे लोकांची दिशाभूल करतात. परंतु शेतकऱ्यांना माहिती आहे की ही चारी आत्तापर्यंत 4 वर्षाच्या कालखंडामध्ये कोणी चालवली. माजी आमदार हे 10 वर्षे ह्या मतदारसंघाचे नेतृत्व करीत असताना ती वांबोरी चारी फक्त 3 वेळेस चालू केली, ती पण पूर्ण दाबाने लोकांना पाणी भेटलं नाही. फक्त बटणं दाबण्याचे फोटो आले आणि फोटो आल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी वांबोरी चारी बंद झाली. हे तुम्ही या लाभार्थी कोणत्याही शेतकऱ्याला विचारलं तर लाभार्थी शेतकरी गेल्या 10 वर्षाच्या तुलना आणि ह्या चालू वर्षाची 4 वर्षाची तुलना करून आपल्याला ह्या निमित्तानं माहिती देतील असं मला वाटतंय. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळं वीज बिलामध्ये 33% रक्कम ही शासन भरणार आहे किंवा माफ करणार आहे. आणि आज दुष्काळ सदृश्य परिस्थिती असताना या वांबोरी चारीचं खरं तर वीज कनेक्शन हे कट न करता शासनाने याला फार मोठा हातभार लावायला पाहिजे होता, अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्याचबरोबर या नगर जिल्ह्यातल्याच काय, पण संपूर्ण महाराष्ट्रामधल्या ज्या पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत, या पिण्याच्या पाण्याची योजनेचं बिलसुद्धा थकल्यामुळं महावितरणनी कनेक्शन कट केलेले आहेत. एकीकडं सांगायचं की दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे आणि दुसरीकडं तर हे आपले पक्कड घेऊन सगळे कनेक्शन कट करण्याकरता तयारच आहेत. मग खरंच शासन हे शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे का, हे आता खऱ्या अर्थानं प्रश्न निर्माण झालेला आहे.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.